सर्व गावकरी मंडळींना चतुर्राव
आणि चतुराताईचा नमस्कार.
मित्रांनो, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पावसाचं बरचसं पाणी हे गावातल्या जमिनीत पूर्णपणे न मुरता नाल्याच्या रूपाने गावातून वाहून जातं. आणि जमिनीत पाणी नाही तर विहिरींना कुठून येणार? गावातल्या विहिरी तशाच कोरड्या राहतात.
अशा परिस्थितीत जर आपण पाणलोटाचा एक उपचार केला तर वाहून जाणाऱ्या उनाड पाण्याला कान पकडून आपल्या विहिरीच्या दिशेने वळवू शकतो आणि त्याचं शुद्धीकरण करून आपल्या विहिरीमध्ये सोडू शकतो. त्यामुळे वाया जाणारं पाणी हे मोठ्या प्रमाणात आपल्याला वापरायला मिळू शकतं.
आणि या उपचाराचं नाव आहे विहीर पुनर्भरण. आता विहीर पुनर्भरण करतात म्हणजे नक्की काय करतात? तर विहीर आणि नाला यांच्या मधल्या जागेत साधारण आकृतीत दाखवल्याप्रमाणे रचना बनवतात, जेणेकरून नाल्यातून वाहून जाणारं पाणी या रचनेतून विहिरीमध्ये येऊन जमा होतं आणि अतिरिक्त पाणी हे परत नाल्याच्या प्रवाहाला जाऊन मिळतं. मित्रांनो, आता सर्वप्रथम विहीर पुनर्भरण रचनेचे प्रमुख भाग कोणते आहेत ते आपण समजून घेऊ. या रचनेत आकृतीत दाखवल्याप्रमाणे सात भाग असतात.
एक, नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहाला आणि बाकीच्या रचनेला जोडणारा इनलेट चर.
मित्रांनो, विहीर पुनर्भरण रचनेत इनलेट चर हा नाल्याच्या प्रवाहात विहिरीपेक्षा थोड्या उंच पातळीवर असतो. असं का? हो, सोपं आहे. असं केल्याने उतारामुळे नाल्यातलं पाणी हे इनलेट चरांच्या माध्यमातून रचनेत सहज प्रवेश करतं. दोन, इनलेट चरातून येणारं पाणी साठवण्यासाठी साठवण खड्डा. या साठवण खड्ड्यात पाणी बऱ्यापैकी शांत होतं आणि त्यातला गाळ मोठ्या प्रमाणात खड्ड्याच्या तळाशी जमा होतो.
तीन, साठवण खड्डा आणि फिल्ट्रेशन टाकी यांना जोडणारा चर.
चार, पाण्यातली माती आणि इतर अशुद्धी साफ करण्यासाठी फिल्ट्रेशन टाकी.
पाच, फिल्ट्रेशन टाकी आणि विहीर यांना जोडणारा पाईप ठेवण्यासाठी लागणारा चर.
सहा, फिल्ट्रेशन टाकीमधलं अतिरिक्त पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी ओव्हरफ्लो आउटलेट चर. हा चर आकृतीत दाखवल्याप्रमाणे नाल्याला पुन्हा जाऊन मिळवावा लागतो. आणि शेवटी सात, नाल्यात बांधलेला बांध. या बांधाचं उद्दिष्ट आहे नाल्यातून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्याला अडथळा तयार करून पाणी विहीर पुनर्भरण रचनेमध्ये वळवणं.
लक्षात आलं ना? आता तुम्हाला या रचनेचे मुख्य भाग लक्षात आले असतीलच.
तेव्हा आता विहीर पुनर्भरणासाठी नक्की कोणती जागा निवडावी आणि ही जागा निवडताना कोणत्या गोष्टी काटेकोरपणे तपासून पाहाव्यात ते बघूया. एक, विहीर आणि नाला यांच्यामधली जागा विहीर पुनर्भरण रचना तयार करण्यासाठी उपलब्ध असावी.
दोन, विहीर पुनर्भरण रचनेची एकूण लांबी किमान तेरा मीटर असते. त्यामुळे जिथे विहीर आणि नाला यांच्यामधलं अंतर कमीत कमी तेरा मीटर असेल अशी जागा निवडावी. आणि हो, विहीर आणि नाला यांच्यामधलं अंतर जर तेरा मीटरपेक्षाही खूप जास्त असेल तर तर भौगोलिक परिस्थिती अनुकूल असल्यास ही जागा निवडायला हरकत नाही. अशा परिस्थितीत पुनर्भरण रचनेच्या बाकी चरांची लांबी ठरल्याप्रमाणेच राहते. फक्त या रचनेला नाल्याशी जोडणारा इनलेट चर तसंच ओव्हरफ्लो आउटलेट चर हे स्थानिक परिस्थितीप्रमाणे जरा जास्त लांब खणावे लागतात.
तीन, आजूबाजूच्या परिसरात शक्यतो दोन ट्रॉली भरतील एवढे लहान दगड असावेत आणि दोन ट्रॉली भरतील एवढे मोठे दगड असावेत. जर आवश्यक तितकी दगडं उपलब्ध नसतील पण जागा विहीर पुनर्भरणासाठी उत्तम असेल तर दगडं विकत आणायला हरकत नाही.
चार, विहिरींच्या काठाची जमिनीवरील पातळी ही नाल्यातील ज्या ठिकाणाहून पाणी विहिरीकडे वळवायचंय त्या ठिकाणच्या नाल्याच्या तळाच्या पातळी इतकी किंवा त्यापेक्षा खाली असावी. असं का?
काय आहे की नाल्यातून पाणी विहिरीत जाण्यासाठी त्याला व्यवस्थित उतार मिळावा म्हणून हे आवश्यक असतं.
म्हणूनच विहिरींच्या काठाची जमिनीवरील पातळी ही जर नाल्याच्या तळाच्या पातळीपेक्षा वर असेल तर नाल्यातून पाणी विहिरीत जाणारच नाही. परंतु मित्रांनो, इथे स्थानिक भौगोलिक परिस्थिती लक्षात घेऊन एक तोडगा काढता येऊ शकतो. तो असा की जर तुम्हाला हे लक्षात आलं की विहीर ही नाल्यापेक्षा उंच पातळीवर आहे तर मग नाल्याच्या प्रवाहाच्या वरच्या दिशेने तोपर्यंत पुढे जा जोपर्यंत तुम्हाला नाल्याचा असा तळ सापडत नाही जो विहिरीच्या काठांच्या जमिनीवरील पातळीपेक्षा उंचावर आहे.
तर मंडळी, विहीर पुनर्भरण रचनेसाठी कोणत्या पद्धतीची जागा निवडावी हे लक्षात आलं.
आता कोणती जागा विहीर पुनर्भरण रचनेसाठी निवडू नये ते आपण पाहूया. विहीर आणि नाला यांच्यामधली जमीन जर खडकाळ असेल आणि दोन मीटर खोलीपर्यंत खोदकाम करणं तिथे शक्य नसेल तर अशी जागा विहीर पुनर्भरण रचनेसाठी निवडू नये. आता आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सर गावकऱ्यांच्या मदतीने एका विहिरीचं पुनर्भरण प्रत्यक्ष करून दाखवणार आहेत. आपण तिथे जाऊया. नमस्कार मोहिते सर.
नमस्कार चतुरराव, चतुराताई आणि शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण सर्वात सुरुवातीला विहीर पुनर्भरण करण्यासाठी तांत्रिकदृष्ट्या योग्य अशी जी जागा निवडली आहे त्या जागेबाबत माहिती घेऊया.
तर आता आपण पाहत आहात इथं ही आपली विहीर आहे आणि या विहिरीचं जर नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल या विहिरीतील पाण्याची पातळी ही अतिशय खोलवर गेलेली आहे. त्या दृष्टिकोनातून या विहिरीचं जर आपण विहीर पुनर्भरण केलं तर भविष्यात या विहिरीची पाण्याची पातळी वाढण्यास नक्कीच मदत होईल. तसेच तुम्हाला दिसत आहे की विहिरीच्या शेजारी चौदा मीटर अंतरावर एक नाला आहे. या नाल्याचा उतार हा असा वरून खाली आहे आणि नाला तळाच्या पातळीपेक्षा विहिरीच्या काठाची पातळी ही खाली आहे. त्या दृष्टिकोनातून जेव्हा भविष्यात कधी पाऊस येईल त्यावेळी पावसामध्ये हा नाला वाहू लागेल आणि या नाल्यातलं पाणी अतिशय सहजतेनं या विहीर पुनर्भरण रचनेतून आपण विहिरीत सोडून विहिरीचं पुनर्भरण करू शकतो. विहीर आणि नाला आपण पाहिला. आता आपलं लक्ष विहीर आणि नाला यांच्यामध्ये जी मोकळी जागा आहे त्याच्यावर केंद्रित करूया. मित्रांनो, ही जागा आहे चौदा मीटर आणि ही जागा आपल्याला विहीर पुनर्भरण रचना पूर्ण करण्यासाठी पुरेशी आहे. या जागेमध्ये आपण इनलेट चर, साठवण खड्डा, फिल्ट्रेशन टँक व इतर चर हे अतिशय व्यवस्थितपणे आपण करू शकतो. तसेच ही जागा खडकाळ नसल्यामुळे दोन मीटर खोलीपर्यंतचं खोदकाम आपण सहज करू शकतो. त्याचबरोबर इथं आसपास साधारण चार ट्रॉली भरतील एवढे मोकळे दगड सहजतेनं उपलब्ध आहेत. त्या दृष्टिकोनातून ही आपण निवडलेली जागा ही तांत्रिकदृष्ट्या विहीर पुनर्भरणासाठी अतिशय उत्तम आहे.
वा सर, अतिशय तंत्रशुद्ध अशी जागा तुम्ही निवडली आहे.
आता वळूया प्रत्यक्ष रचनेच्या बांधकामाकडे.
चतुरताई, या रचनेचं प्रत्यक्ष बांधकाम सुरू करण्याआधी आपल्याकडे लागणारं सगळं साहित्य आहे का याची खात्री करून घ्यायला नको का?
हो हो नक्कीच चतुरराव. तर मित्रांनो, बांधकाम सुरू करण्याआधी तुमच्याकडे पुढील सर्व साहित्य आहे याची खात्री करून घ्या.
एक, दोन ट्रॉलीभर मोठे दगड. हे दगड बऱ्यापैकी गोलाकार आकाराचे असावेत, जेणेकरून दोन दगडांच्या मध्ये असणाऱ्या जागेतून पाणी झिरपेल.
दोन,
दोन ट्रॉलीभर लहान दगड, हे सुद्धा गोलाकार असावेत.
तीन, अर्धी ट्रॉली वाळू, जी तुम्ही नाल्यातूनही मिळवू शकता.
चार,
तीस मीटर लांबीची मेजरिंग टेप,
पाच,
खुणा करण्याकरिता खडू पावडर म्हणजेच फक्की,
सहा, खोदण्यासाठी कुदळ आणि फावडे.
सात,
माती उचलण्यासाठी घमेले,
आठ, सहा इंच व्यासाचा सहा मीटर लांब पी व्ही सी पाईप.
नऊ.
लाल रंगाचा ऑइल पेंटचा डब्बा आणि पेंट ब्रश.
चला आता पुनर्भरण रचनेची जागा निवडली, त्यासाठी लागणारं साहित्य लक्षात आलं. आता ही विहीर पुनर्भरण रचना नक्की करतात तरी कशी तेच समजून घेऊया.
पायरी एक, निवडलेल्या जागेवर रचनेचं मार्किंग करणे.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, विहीर पुनर्भरण रचनेच्या आखणीची सुरुवात ही विहिरीपासून करून नाल्याच्या बाजूने जात जा.
मित्रांनो, विहिरीपासून पुनर्भरण रचनेची आखणी आपल्याला अशी आकृतीत दाखवल्याप्रमाणे करायची आहे. ती करण्यासाठी प्रथम या आखणीच्या प्रक्रियेबाबतीत काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेऊ. ही आखणी आपल्याला शक्यतोवर अशी दाखवल्याप्रमाणे सरळ रेषेत करायची आहे. सरळ रेषेतच का? तर जर ही आखणी आपण सरळ न करता ती वेडीवाकडी केली तर नाल्यापासून विहिरीकडे जाणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग कमी होण्याची शक्यता निर्माण होते. तसंच पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण होऊन जमिनीची धूप होण्याचा तसंच प्रवाह बंद पडण्याचा सुद्धा धोका निर्माण होतो. म्हणूनच हे संभाव्य धोके टाळण्यासाठी रचनेची आखणी ही सरळ रेषेत करणं उत्तम. परंतु जर विहीर आणि नाल्याच्या मध्ये एखादा विद्युत वाहिनीचा खांब असेल किंवा एखादं झाड असेल, तसंच इतर काही बांधकाम असेल आणि ही स्थानिक परिस्थिती लक्षात घेता तुम्हाला जर सरळ रेषेत आखणी करणं शक्य नसेल तर मात्र तज्ज्ञांच्या मदतीने आखणीच्या दिशेत थोडाफार बदल तुम्ही करू शकता. परंतु लक्षात ठेवा, रचनेची आखणी सरळ रेषेत करण्यालाच प्राधान्य द्या. लक्षात आलं? चला तर आता प्रथम या रचनेच्या वेगवेगळ्या भागांचं आकारमान नक्की किती आहे ते आपण बघूया. प्रथम फिल्ट्रेशन टाकीला विहिरीसोबत जोडणारा चर, याची लांबी आहे पाच मीटर आणि रुंदी दीड फूट. त्यानंतर फिल्ट्रेशन टाकी ही आहे दोन मीटर लांब आणि दोन मीटर रुंद. मग साठवण खड्डा आणि फिल्ट्रेशन टाकीला जोडणारा चर, याची लांबी आहे दोन मीटर आणि रुंदी आहे नव्वद सेंटीमीटर. त्यानंतर साठवण खड्डा, याची लांबी आहे तीन मीटर आणि रुंदी सुद्धा तीन मीटर. आता इनलेट चर, याची लांबी किती? तर साठवण खड्डा आणि नाला यांच्यामध्ये जेवढं अंतर शिल्लक असेल तेवढं, आणि रुंदी नव्वद सेंटीमीटर. आता फिल्ट्रेशन टाकीमधलं अतिरिक्त पाणी परत नाल्याला मिळवण्यासाठीचा ओव्हरफ्लो आउटलेट चर. फिल्ट्रेशन टाकी आणि नाला या जेवढं अंतर असेल तेवढी या चराची लांबी असावी आणि रुंदी किती असावी तर नव्वद सेंटीमीटर. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात घ्या, विहीर पुनर्भरण रचनेचं सांगितलेलं हे आकारमान शासकीय निकषांप्रमाणे आहे. या निकषांप्रमाणे विहीर पुनर्भरण रचना तयार करण्यासाठी विहीर आणि नाल्यामध्ये कमीत कमी तेरा मीटर अंतर असणं आवश्यक असतं. परंतु कधीकधी असं होऊ शकतं की विहीर आणि नाल्यामध्ये तेरा मीटर एवढी जागाच उपलब्ध नाहीये. तर अशा परिस्थितीत दहा मीटर जागा उपलब्ध असेल तरी सुद्धा रचनेच्या आकारमानात थोडेसे बदल करून विहीर पुनर्भरण रचना करणं शक्य आहे. परंतु त्यासाठी शासनाचं अनुदान मिळणार नाही याची नोंद घ्या. अशा परिस्थितीत विहीर पुनर्भरण रचना तयार करताना फिल्ट्रेशन टाकी आणि विहीर यांना जोडणाऱ्या चराची लांबी ही पाच मीटरऐवजी दोन मीटर ठेवली तरी चालेल, पण ती दोन मीटरपेक्षा कमी मुळीच ठेवू नये.
आता वळूया प्रत्यक्ष आखणीकडे. ही विहिरीपासून नाल्याकडे अशी आखणी करताना रचनेतले सर्व भाग हे असे दाखवल्याप्रमाणे एका रेषेत येतील याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. याकरता सर्वप्रथम दाखवल्याप्रमाणे विहीर आणि नाला यामधली जी जागा आपण विहीर पुनर्भरण रचनेसाठी निश्चित केली आहे तिथे एक मेजरिंग टेप अशी विहिरीपासून सुरुवात करत नाल्यापर्यंत एका सरळ रेषेत पकडा. त्यानंतर विहिरीच्या काठावरचा पहिला बिंदू मार्क करा. नंतर पाच मीटर अंतरावर दुसरा बिंदू मार्क करा. नंतर तिथून पुढे दोन मीटर अंतरावर तिसरा, आणखी दोन मीटरवर चौथा, नंतर तीन मीटरवर पाचवा आणि नाल्याच्या काठाला सहावा असे सर्व बिंदू मार्क करून घ्या, जेणेकरून प्रत्येक भागाची आखणी करताना हे बिंदू आपल्याला मार्गदर्शक म्हणून काम करतील आणि आपली रचना ही वेडीवाकडी न जाता ती एका सरळ रेषेत येईल. लक्षात आलं? आता यानंतर काय करायचं? सोपं आहे. या मार्गदर्शक बिंदूच्या सहाय्याने आधी सांगितलेल्या आकारमानाचे रचनेचे भाग आखून घ्या. प्रथम फिल्ट्रेशन टाकी आणि विहिरीला जोडणारा चर, नंतर फिल्ट्रेशन टाकी, नंतर फिल्ट्रेशन टाकी आणि साठवण खड्ड्याला जोडणारा चर, त्यानंतर साठवण खड्डा आणि नंतर इनलेट चर. मित्रांनो, आपल्या उदाहरणात स्थानिक परिस्थितीप्रमाणे इनलेट चराची लांबी आहे दोन मीटर. त्यानंतर ओव्हरफ्लो आउटलेट चर आखून घ्या. मित्रांनो, विहीर पुनर्भरण रचनेची आखणी पूर्ण झाली. आता आपल्याला नाल्यामध्ये एक बांध बांधायचा आहे, तो प्रथम बांधून घेऊया. पायरी दोन, पाणी रचनेच्या दिशेने वळवण्यासाठी नाल्यामध्ये बांध बांधणे. मित्रांनो, नाल्यामध्ये जिथे इनलेट चराचं तोंड आहे तिथून खालच्या म्हणजेच उताराच्या दिशेने जात साधारण एक ते दोन मीटर अंतरावर एक बांध आपल्याला बनवायचा आहे. स्थानिक परिस्थिती, उपलब्ध साधनसामुग्री व खर्च या बाबी लक्षात घेऊन तुम्ही हा बांध तुमच्या सोयीनुसार स्वविवेकाने दोन प्रकारे बनवू शकता. एक म्हणजे मुरुम मातीने तयार केलेला आणि तिन्ही बाजूंनी दगडाचं पिचिंग केलेला लहान माती बांध, आणि दुसरा पर्याय म्हणजे या ठिकाणी तुम्ही एल बी एस सुद्धा बनवू शकता. हा एल बी एस कसा बांधायचा या विषयावर आम्ही एक स्वतंत्र फिल्म बनवली आहे. ती पाहून आणि स्थानिक परिस्थितीनुसार त्यात आवश्यक ते बदल करून तुम्ही नाल्यामध्ये एल बी एसची रचना करू शकता.
इथे एक गोष्ट मात्र लक्षात घ्या, जर नाल्याची रुंदी दहा मीटरपेक्षा जास्त व नाल्याची खोली दीड मीटरपेक्षा जास्त असेल तर मात्र तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊनच बांध बांधावा. आपल्या उदाहरणात आपण स्थानिक परिस्थितीनुसार नाल्यामध्ये एक मातीचा बांध बांधून त्यावर दगडांचं पिचिंग करणार आहोत.
यामुळे काय होईल, ज्यावेळी पाऊस पडेल त्यावेळी हे पाणी या आपल्या बांधामुळे अडलं जाईल, ते शांत होईल आणि विहीर पुनर्भरण रचनेतून विहिरीमध्ये प्रवेश करेल.
पायरी तीन, रचनेचं खोदकाम. मित्रांनो, विहीर पुनर्भरण रचनेचं खोदकाम हे दोन पद्धतीनं करता येऊ शकतं. एकतर मनुष्यबळाच्या साहाय्याने किंवा यंत्राच्या साहाय्याने. या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट मोहिते सर आता सांगणार आहेत.
मित्रांनो, आपण आपल्या उदाहरणातील विहीर पुनर्भरण रचनेचे खोदकाम हे जे सी बी या यंत्राच्या साहाय्याने करणार आहोत. परंतु जर तुम्हाला ही रचना केल्याबद्दल शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल, म्हणजेच मनरेगा योजनेअंतर्गत विहीर पुनर्भरण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला या रचनेचं सर्व काम हे मनुष्यबळाच्या साहाय्याने करावे लागेल.
लक्षात आलं? चला तर आता प्रत्यक्ष खोदकामाकडे वळूया. एक गोष्ट कटाक्षाने लक्षात असू द्या, ज्याप्रमाणे आपण या रचनेची आखणी विहिरीपासून सुरुवात करत नाल्यापर्यंत केली, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष खोदकाम करताना सुद्धा सुरुवात विहिरीपासूनच करावी आणि नाल्याच्या दिशेने जावं. प्रथम विहीर आणि फिल्ट्रेशन टाकीला जोडणारा चर. हा चर दोन मीटर खोल खणायचा आहे. मित्रांनो, हा चर खणताना निघालेली माती तसंच दगड बाजूला ठेवून द्या, त्याचा वापर आपल्याला नंतर करायचा आहे. त्यानंतर फिल्ट्रेशन टाकी ही दोन मीटर खोल खणा. खणून निघालेली माती आणि दगड बाजूला पसरून टाकून द्या. त्यानंतर फिल्ट्रेशन टाकी आणि साठवण टाकीला जोडणारा चर, हा चर शून्य पॉईंट तीन मीटर म्हणजेच एक फूट खोल खणायचा आहे. पण मित्रांनो, हा चर खणताना एक विशेष काळजी घ्या. या चराची माथ्यावरची रुंदी ही नव्वद सेंटीमीटर आहे, पण चर खणताना तो अशा पद्धतीनं खणा की त्याची तळाकडची रुंदी ही साठ सेंटीमीटर होईल. त्यामुळे होईल काय की त्याच्या बाजू उताराच्या राहतील.
जर तुम्ही जे सी बी सारख्या यंत्रांना हा चर खोदत असाल तर तुम्हाला हा उतार देणं सहजासहजी शक्य होत नाही. त्या दृष्टिकोनातून सुरुवातीला जे सी बीनं हा चर खोदून घ्या, नंतर मजुरांचा वापर करून त्याला थोडासा उतार द्या.
त्यानंतर साठवण टाकी ही दोन मीटर खोल खणा. त्यानंतर इनलेट चर.
मित्रांनो, इनलेट चर खोदण्याआधी इनलेट चराची खोली किती असावी हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. नाल्याची खोली जितकी असेल त्यापेक्षा झिरो पॉईंट पाच ते एक मीटर कमी खोलीचा इनलेट चर खणावा.
म्हणजे बघा, जर नाल्याची खोली दीड मीटर असेल तर इनलेट चर स्थानिक परिस्थितीनुसार साधारण एक मीटर खोल खणा.
आपल्या उदाहरणामध्ये नाल्याची खोली ही एक मीटर आहे, त्यामुळे आपल्या इनलेट चराची खोली किती येईल? बरोबर अर्धा मीटर.
इनलेट चराची माथ्यावरची रुंदी नव्वद सेंटीमीटर आहे. हा चर सुद्धा अशा पद्धतीनं खणा की त्याची तळाकडची रुंदी ही साठ सेंटीमीटर होईल. त्यामुळे होईल काय तर त्याच्याही बाजू आकृतीत दाखवल्याप्रमाणे उताराच्या राहतील. आता ओव्हरफ्लो आउटलेट. फिल्ट्रेशन टाकीमधून सुरुवात करत शून्य पॉईंट तीन मीटर म्हणजेच एक फूट खोलीचा ओव्हरफ्लो आउटलेट चर खणा. या चराची माथ्यावरची रुंदी नव्वद सेंटीमीटर आहे. हा चर सुद्धा अशा पद्धतीनं खणा की त्याची तळाकडची रुंदी ही साठ सेंटीमीटर होईल. त्यामुळे त्याच्याही बाजू या आकृतीत दाखवल्याप्रमाणे उताराच्या राहतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं विहीर पुनर्भरण रचनेचं खोदकाम आपण पूर्ण केलंय. आता पायरी चार, रचनेचं बांधकाम. प्रथम बघूया इनलेट चर. इनलेट चराच्या नाल्याकडील तोंडाशी दोन ते तीन मोठे दगड ठेवा, जेणेकरून पाण्याबरोबर वाहून आलेला गाळ आणि कचरा रचनेच्या तोंडाशी अडकेल. इनलेट चराचा बाकीचा भाग तसाच मोकळा राहू द्या. आता साठवण टाकीत खालून अर्धा मीटर उंचीपर्यंत लहान दगड भरा आणि त्यानंतर एक मीटर उंचीपर्यंत मोठ्या दगडांचा थर लावून घ्या. टाकीचा उरलेला वरचा अर्धा मीटरचा भाग हा रिकामाच ठेवा.
आता साठवण टाकीपासून फिल्ट्रेशन टाकीपर्यंतचा चर त्यात कसलाही थर न लावता तसाच रिकामा ठेवा. मग सहा मीटर लांब आणि सहा इंच व्यासाचा P V C pipe filtration टाकी आणि विहिरीला जोडणारा चरात ठेवा.
हा पाईप बसवताना पाईपचं एक टोक हे विहिरीच्या भिंतीच्या पुढे एक मीटर अंतरावर फिक्स करावं.
त्यामुळे काय होईल, ज्यावेळी या पाईपातून पाणी विहिरीत पडेल त्यावेळी ते विहिरीच्या अंतर्गत भिंतींना स्पर्श न करता सरळ विहिरीत पडेल. त्या दृष्टिकोनातून हा पाईप एक मीटर पुढे बसवावा.
शिवाय पायपाच्या या टोकाभोवती अशी दगडांची रचना करून घ्या, जेणेकरून पाईप या तोंडाशी घट्ट राहील आणि माती विहिरीत जाणार नाही. आता पाईपाचं दुसरं टोक जे फिल्ट्रेशन टाकीमध्ये गेलंय त्या टोकाच्या चारही बाजूंनी माती किंवा चिखल घट्ट दाबून पाईपाच्या आजूबाजूची जागा ही बंद करून घ्या.
सांगा पाहू मित्रांनो, हे कशासाठी करायचं? कारण या फिल्ट्रेशन टाकीतील पाणी हे या पाईपमधूनच विहिरीत जाणं गरजेचं आहे. त्याच्या आजूबाजूने गळती होऊन ते विहिरीत गेलं तर विहिरीच्या भिंतींना इजा पोचू शकतात.
त्यानंतर पाईपाच्या तोंडाशी दाखवल्याप्रमाणे पाईपाच्या तोंडाच्या आकारापेक्षा एक मोठा दगड इतर छोट्या छोट्या दगडांच्या सहाय्याने फिट करून घ्या. हा फिट करताना याची काळजी घ्या की पाणी फिल्ट्रेशन टाकीमधून पाईपात आरामात जाईल. आपला पाईप हा सुरक्षित राहावा, त्यावर कुठल्याही प्रकारचा दाब येऊन तो तुटू नये, तसंच त्याचं तोंड मातीने बंद होऊ नये म्हणून हे करणं गरजेचं असतं. पाईपाची रचना आता पूर्ण झाली. त्यानंतर हा चर मातीने झाकून टाका. आता वळूया फिल्ट्रेशन टाकीकडे. या टाकीमध्ये तीन थर लावा. तळापासून पहिला थर मोठ्या दगडांचा, दुसरा छोट्या दगडांचा आणि तिसरा वाळूचा थर तयार करा. वाळू आणि दगड हे पाणी गाळणाऱ्या गाळणीचं काम करतील, त्यामुळे पाण्यातील अशुद्धी विहिरीत प्रवेश करणार नाही. या तीनही थरांची प्रत्येकी उंची शून्य पॉईंट चार दोन मीटर म्हणजेच बेचाळीस सेंटीमीटरची असावी. फिल्ट्रेशन टाकीचा उरलेला वरचा म्हणजेच शून्य पॉईंट सात चार मीटर चौऱ्याहत्तर सेंटीमीटरचा भाग हा रिकामा ठेवा. आता ओव्हरफ्लो आउटलेट हा चर कोणताही थर न देता तसाच रिकामा राहू द्या. फिल्ट्रेशन टाकीतलं अतिरिक्त पाणी हे इकडे तिकडे वाहून न जाता ते पुन्हा नाल्यात जावं हे या ओव्हरफ्लो आउटलेट चराचं उद्दिष्ट आहे, म्हणून तो भरू नका, तो रिकामा ठेवा. आता उरलेली बाकीची रचना तशीच म्हणजेच उघडी राहू द्या, तिला माती किंवा दगडांनी झाकू नका.
मित्रांनो, विहीर पुनर्भरण करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. फक्त विहीर आणि फिल्ट्रेशन टाकी यांना जोडणारा चर पाईप टाकून मातीनं बुजवून टाका. उर्वरित विहीर पुनर्भरणाची रचना ही आहे अशीच उघडी ठेवा. कोणत्याही परिस्थितीत उर्वरित रचना ही माती टाकून बुजवून टाकू नका, नाहीतर आपलं विहीर पुनर्भरण फेल होईल.
मित्रांनो, आपल्या विहीर पुनर्भरण रचनेचं बांधकाम आता पूर्ण झालं. एक महत्त्वाची गोष्ट मोहिते सर आता सांगणार आहेत.
मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांच्या मनात बऱ्याच वेळा हा प्रश्न येतो की जर नाल्याचं पाणी विहिरीतच घ्यायचं आहे तर त्यासाठी विहीर पुनर्भरण सारख्या रचनेचीच गरज आहे का? सरळ नाल्यातून एक चर खोदून विहिरीत पाणी घेतलं तर काय फरक पडतो? तर मित्रांनो, यामुळे खूप मोठा फरक पडतो. ज्यावेळी आपण सरळ पहिलं पावसाचं पाणी नाल्यातून चर खोदून जर विहिरीत घेतलं तर त्या पाण्यासोबत मोठ्या प्रमाणावर गाळ आणि काडी कचरा येऊन आपल्या विहिरीमध्ये साठतो, त्यामुळे आपल्या विहिरीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. तर या विहीर पुनर्भरण रचनेमुळं हे पाणी फिल्टर होऊन म्हणजेच शुद्ध होऊन विहिरीत सोडलं जातं, त्यामुळे विहिरीला कुठलाही धोका पोचत नाही, त्यामध्ये गाळ येत नाही.
पायरी पाच, रचनेचं ठिकाण चिन्हांकित करणे.
मित्रांनो, या विहीर पुनर्भरणाच्या परिसरात वावरणाऱ्या लोकांना हे लक्षात यावं की इथं विहीर पुनर्भरण रचना आहे व भविष्यात इथं कुठलाही धोका होऊ नये त्या दृष्टिकोनातून या विहीर पुनर्भरण रचनेच्या आजूबाजूला दाखवल्याप्रमाणे कमीत कमी चार ठिकाणी लाल रंगाच्या ऑइल पेंटनं अशा क्रॉसच्या खुणा करून घ्या.
विहीर पुनर्भरण रचनेच्या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. एक, शेतातून वाहून जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा वापर करूनही सांगितलेल्याच पद्धतीचा अवलंब करून शेतात किंवा शेताच्या आसपास असलेल्या विहिरींचं पुनर्भरण करता येईल. म्हणजे बघा, ढाळीच्या बांधातून वाहून जाणारं अतिरिक्त पाणी हे चराच्या माध्यमातून दाखवल्याप्रमाणे विहीर पुनर्भरण रचनेत सोडून विहिरीचं पुनर्भरण करता येईल. दोन, शासनातर्फे मनरेगा अंतर्गत प्रत्येक विहिरीच्या पुनर्भरणासाठी अनुदान दिलं जातं, पण केवळ एका अटीवर, हे बांधकाम मजुरामार्फत केलं तर. हा खर्च तुम्ही स्वतः करू इच्छित असाल तर मात्र तुम्ही मशीनचा वापर करू शकता. तीन, दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी चर, साठवण टाकी, फिल्ट्रेशन टाकी यांच्यात काही गाळ कचरा अडकून जमा झाला असल्यास तो साफ करून घ्यावा. चार, पिण्याच्या पाण्याच्या विहिरीचं पुनर्भरण करू नये.
एकदा का तुम्ही विहीर पुनर्भरण रचना पूर्ण केली की मग पहिला पाऊस येण्याची वाट बघा आणि मग बघाच की काय चमत्कार होतो.
पहिल्या पावसानंतरच तुम्ही पाहाल की कसं नाल्यातलं पाणी इनलेट चराद्वारे साठवण टाकीत जमा होतं. तिथून ते फिल्ट्रेशन टाकीतून गाळलं जातं आणि मग शुद्ध पाणी तुमच्या विहिरीमध्ये जमा होतं आणि विहिरी काठोकाठ पाण्यानं भरून जातात.